नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी काही उपाय सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारला होता, या व्हिडिओची रिक्वेस्ट केली होती, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर बघा, बऱ्याचदा काय होतं, आपण एखाद्या व्यक्तीला पैसे उधार किंवा उसने देतो, परंतु पैसे परत करण्यासाठी दिलेल्या मुदतीपेक्षा कित्येक दिवस उलटतात, कित्येक महिने उलटतात किंवा कधीकधी खूप सारी वर्षसुद्धा उलटतात, तरीसुद्धा समोरची व्यक्ती काही घेतलेले पैसे आपल्याला परत करत नाही. उधार दिलेले पैसे परत करण्यासाठी ती व्यक्ती टाळाटाळ करते किंवा आज देतो उद्या देतो म्हणून आपल्याला सांगत राहते. किंवा अनेकदा आपण नफा मिळवण्याच्या दृष्टीने सुद्धा एखाद्या प्रोजेक्टमध्ये, व्यवसायामध्ये गुंतवणूक करत असतो, पण अशा गोष्टींमध्ये सुद्धा बऱ्याचदा आपल्याला वाईट अनुभव येताना दिसून येतात. बरेच जण एकमेकांना अनुभव सांगत सुद्धा असतात. जसं की एखाद्या ठिकाणी आपण पैसे गुंतवलेले असतील तर कालांतराने गुंतवणूक करून घेतलेली व्यक्ती आपले पैसे देण्यास टाळाटाळ करते, खूप विलंब लावते किंवा मग आपण फोन करतो, कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्या व्यक्तीला संपर्क करत असतो, पण ती व्यक्ती आपल्याला वेगवेगळी कारणं देऊन ती गोष्ट टाळण्याचा किंवा मग त्या गोष्टीला अजून कसं वेगळ्या मार्गाला नेता येईल अशा पद्धतीचे प्रयत्न करत असते. आपण आपले पैसे परत मिळवण्यासाठी काय करावं हेच आपल्याला समजत नाही. आपण खूप ताणतणावाखाली जगत असतो, कारण आपण तिथे आपला पैसा लावलेला असतो. माणूस सर्व गोष्टींची सोंगढोंग या जगामध्ये करू शकतो, पण पैशाचं सोंग आजपर्यंत कुणालाही करता आलं नाही. एखाद्या हुशार व्यक्तीने पैशाचं सोंग करूनही बघितलेलं असेल, पण त्या व्यक्तीचा पर्दाफाश व्हायला वेळ लागत नाही. म्हणजेच काय, करून करून किती दिवस करणार नाही का? पैशाचं सोंग घेतलेला व्यक्ती कधी ना कधी लोकांच्या समोर येतच असतो आणि याच्याकडे काही नाही आहे किंवा मग याने उगाचच आपल्यासमोर नाटक केलं हेही आपल्याला समजून जातं. तर अशा पद्धतीने पैसे आपले वाया गेल्यामुळे किंवा समोरचा व्यक्ती देत नसल्यामुळे आपण खूप ताणतणावाच्या परिस्थितीमधून जात असतो. मग अशा परिस्थितीमध्ये बरेच जण काय करतात, जोर जबरदस्तीचा मार्ग अवलंबतात. मग कधी कधी काय होतं, समोरचा व्यक्ती आपल्या पाहुण्यांमधला सुद्धा असू शकतो किंवा आपला नातेवाईक सुद्धा असू शकतो आणि या पैशांमुळे आपले नातेसंबंध खराब होतात किंवा मग समोरच्या व्यक्तीशी बरेच जण शत्रुत्व सुद्धा पत्करतात. त्या व्यक्तीला धमक्या दिल्या जातात, माझे पैसे दे नाहीतर मी हे करेल, मी ते करेल, अशा गोष्टी घडायला लागतात. पण अशा कारणांमुळे आपण विनाकारणच आपले शत्रू वाढवत असतो. त्यातून क्वचित प्रसंगी आपल्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो किंवा आपल्याला पोलीस स्टेशनची तसेच कोर्टाची पायरीसुद्धा चढावी लागू शकते. असं म्हटलं जातं, शहाण्या माणसाने कधीही कोर्टाची पायरी चढू नये, कारण त्या गोष्टींमध्ये काय होतं, आपली गोष्ट किंवा आपलं कारण अगदी छोटंसं असू शकतं, आपली समस्या छोटी असू शकते, पण त्यामध्ये आपल्याला येरझारे म्हणजे हेलपाटेच जास्त घालावे लागतात.
त्यामुळे आपल्याला जर या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर आपण आपला पैसा अगदी चांगल्या पद्धतीने काही छोटे छोटे आणि सात्विक उपाय करून परत मिळवू शकतो. तर त्यातला पहिला उपाय असा आहे, तो जर तुम्ही केला तर तुमचा पैसा जो आहे तो ज्या व्यक्तीकडे आहे तो अगदी सरळ मार्गाने तुम्हाला परत करेल आणि साहजिकच तुम्हाला तुमचे पैसे मिळाल्यामुळे आनंदसुद्धा होणार आहे. फक्त उपाय करत असताना एका गोष्टीची काळजी अशी घ्या, ती म्हणजे तुम्हाला तुमचे पैसे परत मिळवण्यासाठी हा उपाय करायचा आहे तर तो विश्वासाने, मनोभावे आणि श्रद्धेने करा, जेणेकरून तुम्हाला त्या उपायाचं फळ अगदी लवकर मिळेल. तुम्ही जे काही करताय त्याच्यावरच तुमचा विश्वास नसेल तर त्या उपायाचं फळसुद्धा आपल्याला अगदी हवं तसं मिळावं याची अपेक्षा आपण कशी काय करू शकतो, नाही का? तर उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. सलग 3 अमावस्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 3 अमावस्यांच्या या कालावधीमध्ये म्हणजे 3 अमावस्या पूर्ण होण्याच्या आतच तुम्हाला तुमचे पैसे निश्चित मिळतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही अमावस्येच्या संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर एखाद्या निर्जन म्हणजे सुनसान ठिकाणी जायचं आहे. तुम्ही तुमच्या शेतामध्ये सुद्धा जाऊ शकता किंवा घराच्या आसपास कुठे मोकळी जागा असेल तर तिथेही तुम्ही जाऊ शकतात, पण लांब लांबपर्यंत तिथे तुम्हाला कोणत्याही प्रकारची माणसं किंवा व्यक्ती दिसल्या नाही पाहिजेत. याचं कारण म्हणजे आता आपण ज्या ठिकाणी राहतो तिथेच तुम्ही आसपास कुठे गेलात आणि आजूबाजूला तुम्हाला माणसंही दिसतायत तर मग ओळखीची माणसं लगेच आपल्या जवळ येऊ शकतात. हे तू काय करते किंवा हे तू काय करतोय, कशासाठी करतोय, असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात आणि साहजिक मग तुम्हाला त्याचं स्पष्टीकरणसुद्धा द्यावं लागेल. त्यात तुमचा वेळ जाईल आणि तुम्ही जर काय करताय हे त्याला सांगत बसलात तर तुमच्या उपायाची तुम्ही तिथेच जास्त चर्चा कराल आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या उपायाचं फळसुद्धा मिळणार नाही. बाकी दुसरं काही कारण नाही आहे की तुम्हाला निर्जन ठिकाणी जायचं आहे, कारण आपण कोणत्याही प्रकारचा तंत्रमंत्र इथे करत नाही आहे. तुमच्यासोबत जाताना एक गोमती चक्र आणि अर्ध लिंबू तुम्हाला सोबत न्यायचं आहे. गोमती चक्र कवडी असते ना त्याप्रमाणेच दिसतं, पण कवडीप्रमाणे ते फुगीर नसतं, गोल गोल आकार त्याच्यावर तुम्हाला असे दिसून येतील. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गोमती चक्र अगदी कमी पैशात मिळून जातील आणि त्यातलं एक गोमती चक्र आणि लिंबू घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या बोटाच्या मापाचा म्हणजे बोटभर खड्डा खणायचा आहे, खड्डा तयार करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ते गोमती चक्र तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर जी व्यक्ती तुमचे पैसे देणार आहे किंवा ज्या व्यक्तीला तुम्ही उधार पैसे दिलेले आहे, ज्याच्याकडे तुमचे पैसे अडकलेले आहेत त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे. ती व्यक्ती तुमचे पैसे परत लवकरात लवकर करू दे असं बोलून तुम्ही तुमच्यासोबत जे काही अर्ध लिंबू आणलेलं होतं तर त्याचा रससुद्धा तुम्हाला त्या गोमती चक्रावर पिळायचा आहे. त्यानंतर त्या खड्ड्यावर तुम्हाला माती टाकून द्यायची आहे, म्हणजे तो छोटासा खड्डा तुम्ही जो काही खणलेला होता तो तुम्हाला बुजवून द्यायचा आहे.
जे लिंबू तुम्ही पिळलेलं होतं त्याचा जो बाकीचा भाग आहे म्हणजे वरचं जे टरफल आहे ते तुम्हाला लांब कुठेतरी फेकून द्यायचं आहे आणि मागे वळून न बघता तुम्हाला थेट तुमच्या घरी जायचं आहे. नाहीतर मग काय उपाय करा आणि इतर कुणाच्याही घरी जाऊन बसा, असं जर तुम्ही केलं, त्यातल्या त्यात तुम्ही जर महिला असेल तर महिला एकही गोष्ट मनात ठेवत नाही. त्यातल्या त्यात जवळची जर मैत्रीण असेल तर लगेच तिला सांगून बसणार, अगं मी इकडे गेली होती, तिकडे गेली होती, मी हा उपाय केला. तर असं अजिबात करू नका. पुरुषांपैकी सुद्धा कुणाला अशी सवय असेल आणि हा उपाय केलेला असेल तर असं काही करू नका. जेव्हा तुम्ही हा उपाय करतात किंवा कोणत्याही प्रकारचे उपाय करतात तर ते शक्यतो गुप्त असावेत आणि ते केल्यानंतर मागे वळून न बघता आपल्याला थेट आपल्या घरी जायचं असतं. घरी गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर देवाला नमस्कार करायचा आहे, देवाजवळ दिवासुद्धा लावायचा आहे. आता यानंतर उपाय क्रमांक 2 जाणून घेऊया. तुम्हाला पहिला उपाय समजलाच असेल, गोमती चक्र तुम्हाला उपलब्ध झालं तर लिंबू प्रत्येकाच्या घरी असतंच, त्यामुळे तो उपायसुद्धा तुम्ही अगदी सहजपणे करू शकता. त्या उपायामुळे सुद्धा तुमचे पैसे अगदी सहजपणे मिळून जातील. बघा, बऱ्याच वेळा आपले पैसे एखाद्या जवळच्या व्यक्तीनेच घेतलेले असतात, आपल्या पाहुण्या व्यक्तीने किंवा मग आपलं नातेवाईक कोणी असेल तर त्याने ते घेतलेले असतात आणि बोली असते 2 दिवसाची किंवा 8 दिवसाची. त्यानंतर वायदा होऊन जातो, 8 दिवस काय भरपूर महिने उलटतात, पण ती व्यक्ती काही तुमचे पैसे परत देत नाही. तुम्ही दिवसेंदिवस ताणतणावाखाली म्हणजे टेन्शनमध्ये यायला लागतात की मी भावनेच्या आहारी गेलो, भावनेच्या आहारी गेले आणि माझे पैसे मी त्या व्यक्तीला दिले, पण पैसे काही परत मिळत नाही आहे, आता काय करायचं, मी पैसे देऊन चूक केली का, आणि तुम्हाला त्या गोष्टीचा सतत पश्चातापसुद्धा होत राहतो. तर अशा वेळेस रविवार किंवा गुरुवारचा दिवस निवडा. या 2 दिवसांपैकी तुम्ही कोणताही दिवस निवडू शकता आणि त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करत असताना सकाळी लवकर उठायचा आहे. सूर्य उगवण्याच्या आत तुमची आंघोळ झालेली असावी, कारण जेव्हा सूर्योदय होतो तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, एक चटई किंवा एक छोटंसं अंथरूण किंवा एखादं आसन घेऊन बसायचं आहे. बसताना आपलं तोंड पूर्वेकडे होईल याची खात्री तुम्हाला करायची आहे. आणि मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, त्या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक माळभर जप करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही माळेची गरज नाही. तर तुम्हाला त्यासाठी लागणार आहेत मिरचीच्या बिया. आपल्या ज्या लाल सुक्या मिरच्या असतात ना, तर त्यामध्ये बियासुद्धा भरपूर असतात बघा. तर तुम्हाला मोजून 108 बिया घ्यायच्या आहेत. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा. लक्षात ठेवा, सूर्याची उपासना आपण या उपायासाठी करत आहोत, मंत्रसुद्धा म्हणणार आहोत, तर तांब्याचंच भांडं त्यासाठी लागतं, दुसरं कोणत्याही धातूचं भांडं चालणार नाही. मग तुम्ही तांब्याचा तांब्या घ्या किंवा एखादं तांब्याचं भांडं घ्या, त्यामध्ये पाणी भरा आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ओम आदित्याय नमः हा मंत्र म्हणून एक एक बी त्या तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे.
आणि सर्व बिया टाकून झाल्या की त्यानंतर तुम्हाला ते तांब्याचं भांडं किंवा तांब्याचा तांब्या उचलून घ्यायचा आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देत असताना तुम्ही पुन्हा एकदा ओम आदित्याय नमः हा मंत्र सतत म्हणत राहा. फक्त जेव्हा तुम्ही बिया तांब्यामध्ये टाकत असतात तेव्हा 108 बिया टाकणार म्हणजे 108 वेळा तुमच्याकडून ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप झाला पाहिजे. त्यानंतर म्हणजे अर्घ्य दिल्यानंतर तुम्ही सूर्यदेवांना तुमचे पैसे परत मिळावे यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण सूर्य जे आहेत ते तेजाचं प्रतीक आहे, त्यांच्यामुळे आपल्याला चांगलं आरोग्य प्राप्त होतं. सूर्याची उपासना केल्यामुळे आपल्यामध्ये आत्मविश्वास येतो, आपल्याला भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या सूर्य उपासनेमुळे मिळू शकतात. तर तुम्ही ही एक उपासना नक्की करून बघा. रविवारच्या किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. जर रविवार निवडला असेल तर रविवारीच करा, गुरुवार निवडलेला असेल तर गुरुवारच करा. साधारणतः तुम्हाला 21 गुरुवार हा उपाय करायचा आहे. बघा, कोणत्याही गोष्टीची आपल्याला जर सवय लावायची असेल तर एका महिन्याचा कालावधी लागतो, पण इथे आपल्याला फक्त द्यायचे आहेत 21 दिवस. तर मग रविवार निवडला असेल तर 21 रविवार, गुरुवार निवडलेला असेल तर 21 गुरुवार तुमच्याकडून हा उपाय झाला पाहिजे. तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतील हे 100% आहे. त्यामुळे सूर्य उपासना या पद्धतीने करायला अजिबात विसरू नका. दुसरा उपाय तुम्हाला समजला असेल तर आता आपण तिसऱ्या उपायाची माहिती जाणून घेऊया. त्यासाठी तुम्हाला रविवारचा दिवस निवडायचा आहे. तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक तांब्याचं भांडं लागेल. तुम्ही तांब्याची प्लेट, वाटी किंवा मग मोठं ताटसुद्धा घेऊ शकता. आणि तुम्हाला लागणार आहे एक विड्याचं पान, ज्याला आपण कपुरी पान, नागवेलीचं पान किंवा खाऊचं पान म्हणून ओळखतो. आणि हे जे पान आहे तुम्हाला त्या भांड्यामध्ये तुम्ही तांब्याचं जे काही भांडं घेतलेलं असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हे पान स्वच्छ धुवून पालथं करून ठेवायचं आहे आणि पान देठासह असावं याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. हे पान पालथं ठेवल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला 2-3 कापूरवड्या ठेवायच्या आहे. तुम्हाला जर भीमसेनी कापूर मिळाला तर तोच ठेवा, नसेल मिळत तर मग दुसरा तुमच्याकडे जो कापूर असेल तो तुम्ही त्या पानावर ठेवू शकतात. आणि हा कापूर तुम्हाला जाळायचा आहे त्या पानावर. कापूर जाळल्यानंतर तुम्हाला एक स्वच्छ पान घ्यायचं आहे. आता पान म्हणायचं झालं तर दुकानामध्ये भुर्जपत्र किंवा भोजपत्र मिळून जातं, पण तुम्हाला ते मिळणार नसेल तर एक स्वच्छ पांढरा शुभ्र कागद घ्या, चित्रकलेच्या वहीचा वगैरे. फक्त जो काही कागद तुम्ही घ्याल तर तो पूर्ण प्लेन असावा, त्याच्यावर कोणत्याही प्रकारच्या रेषा नसाव्यात. भलेही तो पांढरा नसेल तरी चालेल, पण मग प्लेन असा कागद तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो कापूर तुम्ही विड्याच्या पानावर जाळलेला होता तर त्याचं काही का होईना थोडंफार काळं तयार झालेलं असेल, आपण त्याला कापराचं काजळ म्हणूया, तर या काजळाने तुम्हाला त्या कागदावर पैसे घेणाऱ्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. तुम्हाला पूर्ण नाव लिहिणं शक्य नसेल तर त्या व्यक्तीच्या नावाचं जे काही पहिलं अक्षर असेल ते तुम्ही लिहिलं तरीसुद्धा चालेल. आणि समजा त्या कापराचं जास्त काही काळं तयार झालेलं नसेल, त्याने तुम्हाला काही लिहिता येईना, एखाद्या काडीचा वापर तुम्ही त्या काजळाने नाव लिहिण्यासाठी करायचा आहे, तुम्ही जो काही कागद घेतलेला असेल त्याच्यावर. पण मग त्याचं काही काळं तयार झालेलं नसेल तर तुमच्याकडे काळं काजळ असेल, काळा गंध असेल किंवा कोळशाचं काळं वापरूनसुद्धा तुम्ही त्या पानावर त्या व्यक्तीचं नाव किंवा नावाचं पहिलं अक्षर लिहू शकतात. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या उजव्या हाताने त्या कागदावर 7 वेळा थप्पी मारायची आहे. म्हणजे 7 वेळा तुमचा हात त्या कागदावर तुम्हाला मारायचा आहे ज्याच्यावर तुम्ही त्या व्यक्तीचं नाव लिहिलं आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही तो हात त्याच्यावर मारत असतात त्या कागदावर, तेव्हा प्रत्येक वेळा त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे, तुमचे पैसे परत कर म्हणून सुद्धा सांगायचं आहे. त्यानंतर हा नाव लिहिलेला जो काही कागद आहे तो तुम्हाला तुमच्या कॅश बॉक्समध्ये किंवा कपाटामध्ये किंवा जिथे तुम्ही तुमच्या मौल्यवान वस्तू, पैसे वगैरे ठेवतात तर तिथे ठेवून द्यायचा आहे. लक्षात घ्या, भोजपत्र किंवा कागद ठेवताना जे नाव आहे ते वरच्या बाजूला असावं, ते नाव पालथं घालायचं नाही. आणि अशा प्रकारे कागद तिथे ठेवल्यानंतर या कागदावरती तुम्हाला एक लाल रंगाचा दगड ठेवायचा आहे. तुम्ही एखादा असा छोटासा दगड निवडा, त्याच्यावर तुम्ही लाल शेंदूर लावू शकता, लाल नेल पॉलिश लावू शकता किंवा असा काहीतरी लाल रंग तुम्हाला त्या दगडावर लावायचा आहे आणि तो दगड लाल करून घ्यायचा आहे. नाहीतर मग एवढं सगळं करण्यापेक्षा एक सोपी गोष्ट करून तुम्ही तो दगड लाल करून घेऊ शकता. कुंकू आपल्या प्रत्येकाच्या घरी असतं. एखाद्या वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाका. कुंकवाची पेस्ट तयार झाली की त्यामध्ये तो छोटासा दगड टाका. तो दगड लाल झाला की थोडासा सुकवून घ्यायचा आणि तो लाल दगड तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये जिथे त्या व्यक्तीचं नाव लिहिलेला कागद तुम्ही ठेवलेला आहे त्याच्यावर ठेवून द्या. साधारणतः 21 दिवस आपल्याला हा प्रयोग असाच राहू द्यायचा आहे आपल्या तिजोरीमध्ये. एकदा केला की 21 दिवस ही जी गोष्ट आहे ती आपल्या त्या ठेवलेल्या ठिकाणी तशीच राहील. तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील यात काही शंका नाही. यामध्ये आपण त्या व्यक्तीला सुद्धा कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा काही त्याच्यावर जादूटोणा करत नाहीये. फक्त एवढंच होईल की ती व्यक्ती तुमचे पैसे परत करण्यास उद्युक्त होईल, तुम्हाला तुमचे पैसे परत मिळून जातील आणि तुम्हाला तुमचे पैसे परत मिळण्याशी मतलब आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. बघा, बऱ्याच वेळा काय होतं, एखाद्या गोष्टीच्या आपण हट्टाला पेटतो, जसं की पैसा मला हवाच आहे किंवा माझे पैसे परत मिळवण्यासाठी मी काही पण करील किंवा पैशाव्यतिरिक्त अजूनही बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की त्या मला हव्याच आहेत, म्हणून आपण कोणतीही गोष्ट किंवा कोणत्याही थराला जायला तयार असतो, ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला इजा झाली तरी चालेल, त्याची काही हानी झाली तरीसुद्धा चालेल. आणि असे उपायसुद्धा आपल्याला ऐकायला पाहायला मिळतात. तंत्रमंत्रशास्त्रामध्ये असे सुद्धा काही उपाय आहेत की ज्यामुळे एखाद्या व्यक्तीला आपल्याकडून त्राससुद्धा होऊ शकतो. पण मी तुम्हाला जे काही उपाय सांगितले त्यामध्ये कोणालाही त्रास होईल, कोणालाही इजा होईल असे उपाय सांगितलेले नाही आहेत. कारण बऱ्याच वेळा पैशाच्या गोष्टींमध्ये त्या ज्या व्यक्ती असतात पैसे घेणाऱ्या किंवा आपण ज्याला पैसे दिलेले असतात त्या व्यक्ती आपल्या जवळच्या आपल्या नातेवाईकांमधल्या असतात आणि जरी नसल्या तरी पण आपलं कर्म आपल्याला चांगलं ठेवायचं आहे, आपल्याला कुणालाही त्रास द्यायचा नाही आहे. तर सात्विक उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत, 3 उपाय सांगितले, पण त्यातला कोणताही एक उपाय जो तुम्हाला सोयीस्कर वाटेल, ज्या वस्तू तुम्हाला उपलब्ध होतील की या आपल्याकडे आहेत, हा उपाय अगदी आपण सहजपणे करू शकतो, तर नक्की करा, तुम्हाला तुमचे पैसे परत मिळाल्या वाचून राहणार नाही. सोबतच महत्त्वाची गोष्ट ही की पैसा जितका चांगला आहे तितका वाईटसुद्धा आहे आणि नात्यातील अशा पद्धतीच्या पैशांच्या व्यवहारामुळे नातं खराब होऊ शकतं, नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो, वितुष्ट येऊ शकतं, पर्यायाने आपले नातेवाईकच किंवा आपणच एकमेकांचे शत्रूसुद्धा होऊ शकतो. म्हणूनच समोरच्या व्यक्तीचं मन दुखावू नका, त्याच्याकडे पैशासाठी इतकाही तगादा लावू नका की ती व्यक्ती तुमचं बरं वाईट करण्याचा विचार तिच्या मनामध्ये निर्माण करेल. कारण बऱ्याच वेळा आपण आजकाल अशा बातम्या ऐकतोय की नात्यांमध्येच जे काही वितुष्ट तयार होतं त्यामुळे गोष्टी खूप खालच्या थराला गेलेल्या आहेत. तर ही गोष्ट आपल्याला टाळायची असेल तर एक नियम आपण पाळू शकतो. समोरच्या व्यक्तीशी, भलेही तो आपला नातेवाईक असेल किंवा दुसरा कुणीही व्यक्ती आपल्याकडे तो पैसा मागत असेल, आपणही देण्याच्या लायकीचे असू, अर्थात आपल्याकडे असेल तरच आपण देऊ शकू आणि समोरचाही आपल्याकडे असेल तरच मागतो. तर मग समोरचा व्यक्ती आपले पैसे परत कधी करतो याचा तुम्हाला मागचा अनुभव असेल आणि जर अनुभव चांगला असेल तर तुम्ही त्याला पैसे नक्कीच देऊ शकतात की वेळेवर त्याने मागचे आपले पैसे परत दिले होते तर आत्ता द्यायला काही हरकत नाही. समजा एखादा व्यक्ती पहिल्यांदाच तुमच्याकडे पैसे मागत असेल तर मग एकदा देऊन बघा, कसा अनुभव येतोय ते बघा. आणि असे खराब अनुभव आल्यामुळे तुम्ही दुसऱ्या वेळेस कानाला खडा लावायचा आहे, म्हणजे मनाशी ठरवायचं आहे की मी माझे पैसे आता कुणालाही देणार नाही. कदाचित ती व्यक्ती तुमच्याकडे परत आली तर त्या व्यक्तीला तुम्ही स्पष्ट नकार देऊ शकतात. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये भावनेत न अडकता स्पष्ट नकार द्यायला शिकतात त्यावेळेस तुमची प्रगती कुणीही रोखू शकत नाही. त्या व्यक्तीला तात्पुरता तुमचा राग येऊ शकतो, पण एकदा की जर तुम्ही सांगितलं की आपल्या नात्यामध्ये आता पैशाचे व्यवहार कृपया नको, कारण आपला व्यवहार राहील बाजूला, पण ज्या नात्यामुळे आपलं संपूर्ण कुटुंब एकत्रित बांधलं गेलं आहे, ज्यामुळे आपण एकमेकांचे नातेवाईक झालेलो आहोत, एकमेकांच्या सुखदुःखांमध्ये आपण जे सामील होत असतो तर ते सुद्धा होणं दूर होईल, आपण एकमेकांचे शत्रू बनू. त्यापेक्षा आपण पैशाचे व्यवहार न ठेवता एकमेकांचे नातेवाईक आहोत तेच चांगलं आहे. कदाचित तुमच्याकडून यावेळेस सुद्धा पैसे मिळतील या आशेने आलेली तुमची नातेवाईक व्यक्ती तुमच्यावर नाराज होऊ शकते, तुमचा त्यांना राग येऊ शकतो किंवा तुमच्याच इतर नातेवाईकांमध्ये ती व्यक्ती तुमची तक्रारसुद्धा करू शकते, पण काहीच हरकत नाही. कालांतराने त्या व्यक्तीला या गोष्टीची सुद्धा जाणीव होईल, तुमचं यामागचं म्हणणं काय होईल तेही त्याला समजेल आणि तुमचं नातं जे आहे ते कायमस्वरूपी टिकून राहील. तुम्ही एकमेकांच्या साथीला कायमस्वरूपी उभे राहाल.
तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील, तुम्हाला तुमची उधारी परत मिळवायची असेल किंवा तुमच्याच हक्काचे पैसे कुणी तुम्हाला परत देत नसेल तर काय उपाय करावे हे सांगितलं. सोबतच एखाद्या व्यक्तीचं मन न मोडता आपण त्याला पैसे न देण्यासाठी कोणती भूमिका घेऊ शकतो, ज्यामुळे आपले नातेसंबंधसुद्धा खराब होणार नाही, ते चांगल्या पद्धतीने टिकून राहतील, याबद्दलसुद्धा माहिती दिली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.